जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा जमा होणार आहे. दोन हजार तेवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या pik vima संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, या नऊ जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. या नऊ जिल्ह्यातील तालुके कोणते असणार आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कशा प्रकारे जमा होणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी अनुदान किती असणार आहे, त्यानंतर नऊ जिल्ह्यातील मंडळाची आकडेवारी किती असणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की दोन हजार तेवीस ला मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पावसाअभावी असेल किंवा पावसाचा खंड असेल, यातून शेती पिकाचं नुकसान झालं आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima काही जिल्ह्यात वाटप सुद्धा करण्यात आलेला आहे, परंतु या नऊ जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप करण्यात आलेला नाही. आता या पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima हा वाटप होणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेत आहोत. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima या जिल्ह्यात वाटप होणं अपेक्षित होतं, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून जो पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima मंजूर करण्यात आला होता, यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होणं सुद्धा अपेक्षित होतं, परंतु pik vima कंपनीचे आक्षेप असल्या कारणाने याचं वाटप हे झालं नाही. आणि आता राज्य सरकारच्या माध्यमातून परत एक नवीन gr काढण्यात आलेली आहे आणि या gr नुसार आता हे पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima राज्य सरकारच्या माध्यमातून हे pik vima वाटप होणार आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातून तुळजापूर जिल्हा तालुका आहे, त्या तुळजापूर तालुक्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप होणार आहे. पारडा, भूम, वाशी, कळंब, त्यानंतर उमरगाव आणि लोहरा या तालुक्यात पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima या मंडळासाठी, पात्र मंडळासाठी वाटप होणार आहे. त्या मंडळाची आकडेवारी सुद्धा आपण या पूर्वीच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, जवळपास सोलापूर जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाही. या संदर्भात सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ठोस निर्णय घेण्यात आला. पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima pik vima कंपनीच्या जो निधी आहे तो pik vima कंपनीला देण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जो हिस्सा असतो ते देण्यात आलेला आहे आणि आता याचं वाटप हे होणार आहे. त्यानंतर वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. काही शेतकरी बाकी आहेत, अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यात अद्याप पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima वाटप करण्यात आला नाही. यामध्ये नव्वद मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा pik vima मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि याचा आता वाटप हे होणार आहे. वाटप कधी होणार आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात जवळपास एकोणतीस मंडळ पात्र करण्यात आले होते. जिल्हाधिकाऱ्यांचे काही आक्षेप असल्या कारणाने, जिल्हा जिल्हा कृषी अधिकाऱ्यांचे काही आक्षेप असल्या कारणाने पीक विमा कंपनीला त्याचं म्हणणं मान्य नव्हतं. सरसकट हे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा द्या अशा प्रकारची मागणी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी केली होती. परंतु पीक विमा कंपनीने ही मागणी फेटाळली आणि ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. एकोणतीस मंडळात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. यामध्ये कळमनुरी तालुका असेल, याच्यात काही प्रमाणात हे वाटप सुद्धा झालेलं आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्या कारणाने पंचवीस टक्के अग्रिमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. परंतु यामध्ये शेतकऱ्यांची आकडेवारी कमी आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे हे जमा होणार आहेत. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात त्याच प्रकारचं प्रकरण घडलं होतं. म्हणजेच पीक विमा कंपनीचे आक्षेप, सरसकट पीक विमा द्या अशा प्रकारच्या मागण्या होत्या. त्या कारणाने पीक विमा कंपनीने या मागण्या फेटाळल्या. एक्क्याण्णव मंडळासाठी पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. नागपूर जिल्हा आणि सातारा जिल्हा या जिल्ह्यात सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. मित्रांनो, या वाटपाला लवकरच सुरुवात होणार आहे. लवकरच म्हणजेच दहा मार्च नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचं वाटप सरासरी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आठ हजार ते नऊ हजार रुपये एवढं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. जे आधार बेस खाते आहेत, त्या आधार बेस खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारे नऊ जिल्ह्यातून आपण अपडेट घेतलं. आपण या नऊ जिल्ह्यातील असाल तर हा व्हिडिओ शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.